विजापूर किल्ल्यावरची तोफ प्रचंड अशी, आजपर्यंत इतकी मोठी तोफ कोणी पाहिली नसेल. साईडला आपण जी तोफ बघितलेली ती तर या तोफेच्या पुढे काहीच नाही. हे पाहू शकतो, अतिशय प्रचंड मोठी अशी तोफ आहे, खूपच सुंदर.
मुलुक मैदान तोफ.
आपल्याला विजापूरमध्ये एक बुरुज दिसत आहे.
विजापूरमध्ये जवळपास दोनशे वर्ष राज्य करणाऱ्या आदिलशाही सुलतानांनी वास्तुकला आणि संबंधित कलांवर भरपूर प्रमाणात खर्च केले होते. प्रत्येक सुलतानाने त्यांच्या पूर्वसुरींना त्यांच्या बांधकाम प्रकल्पांच्या संख्येत, आकारात आणि वैभवात श्रेष्ठ ठरवण्याचा प्रयत्न केला आहे. परिणामी विजापूर किल्ला आणि शहराच्या आजूबाजूला दिसणाऱ्या इमारतींना मोठ्या प्रमाणात योग्यरित्या दक्षिण भारताचे आग्रा असे म्हटले जाते.
सिंहाचा, वाघाचं एक शिल्प आहे तिथे. त्याला पूर्ण असं साईडनं खंदक आपल्याला दिसून येतो.
किल्ल्याचा, बालेकिल्ल्याचा आणि इतर वास्तूंचा समृद्ध इतिहास विजापूर शहराच्या इतिहासात समाविष्ट आहे, जो दहाव्या आणि अकराव्या शतकात कल्याणी चालुक्यांनी स्थापन केला होता. तेव्हा ते विजयापूर म्हणून ओळखले जात असे. तेराव्या शतकाच्या अखेरीस शहर दिल्लीतील खलजी याच्या प्रभावाखाली आले. तेराशे सत्तेचाळीसमध्ये गुलबर्गच्या बहामनी सुलतानाने हा परिसर जिंकला. तोपर्यंत शहराला विजापूर किंवा विजयपूर म्हण संबोधले जात असे. या बुरुजावर येता येतं आपणाला. मोठा बुरुज आहे हा. या बाजूने सुद्धा उतरून खाली जाता येतं. तुर्कीचा सुलतान मुरादा दुसरा याचा मुलगा युसुफ आदिलशाह चौदाशे एक्क्याऐंशीमध्ये तत्कालीन सुलतान मोहम्मद तिसरा याच्या कारकिर्दीत सुलतानाच्या बिदर दरबारात. हा एक किल्ल्याचा बुरुज अजून पाहतोय आपण. वर जाऊन पाहू आपण त्याला.
हा सगळ्यात मोठी.
कसली मोठी हो.
आजपर्यंत पाहिलेली सर्वात मोठी तोफ नाही.
ही मी पाहिलेली आजपर्यंत सगळ्यात मोठी तोफ विजापूर किल्ल्यावरची, प्रचंड अशी आहे.
समोरच्या बाजूस लांबवर पसरलेली तटबंदी आपल्याला पाहायला भेटते. तटबंदी बुरुज, खूप मोठा परिसर दिसतो इथून. आपण आता वर जाऊन पाहू एकदा. अशीच ही या तटबंदीत व बुरुजातील साखळी आहे लांबपर्यंत.
विजापूर किल्ल्यावरची तोफ प्रचंड अशी, आजपर्यंत इतकी मोठी तोफ कोणी पाहिली नसे आहे.
ही एक ही तोफ इथं, ही सुद्धा खूप मोठी आहे ही तोफ. हा बुरुज पाहिला इथला व हा बुरुज आणि हा ह्या दोन तोफा पाहून आपण आता गोल घुमट व इतर वास्तू ज्या आहेत त्या पाहण्यासाठी जात आहोत.
चला इथे पाहू शकतो, इथे पाहू शकतो इथे एक आपल्याला शिलालेख दिसत आहे मोठ्या तोफेच्या खालच्या साईडला
आता आपण आता तोफ पाहिली मोठी, त्याच्याच आपण समोर आल्यानंतर स्ट्रेट आल्यानंतर या ठिकाणी एक आपल्याला शिलालेख पाहायला भेटतो. या अशा तटबंदी बशी हे जी घर आहे तिथं सगळा हा शिलालेख आहे. नक्की इथं आल्यावर बघा. हा शहरामध्ये अनेक प्राचीन ऐतिहासिक वास्तू आहेत. एक दिवसाची वेळ आपणाला कमी पडेल.
पाहू शकतो. इथे सुद्धा एक शिलालेख आहे, पाहू शकतो इथे शिलालेख आहे.
ही वास्तू आहे अशी उंच व या ठिकाणी आपणाला समोरच्या बाजूस तीन लाईनीत शिलालेख पाहायला भेटतात. हा पहिला शिलालेख इथं आहे, त्याच्या बाजूला या ठिकाणी एक आहे व तिसरा शिलालेख या ठिकाणी आहे. तीन शिलालेख इथं असे आहेत.
ते एक जुनी मस्जिद आहे, पाहू शकतो.
तुर्कीचा सुलतान मुराद दुसरा याचा मुलगा युसुफ आदिलशाह चौदाशे एक्क्याऐंशीमध्ये तत्कालीन सुलतान मोहम्मद तिसरा याच्या कारकिर्दीत सुलतानाच्या बिदर दरबारात सामील झाला होता. राज्याचे पंतप्रधान म्हणून मुहम्मद गवान यांनी त्याला गुलाम म्हणून विकत घेतले होते. त्यानंतर चौदाशे एक्क्याऐंशीमध्ये सुलतानाच्या सक्रिय रक्षणात दाखवलेल्या निष्ठेमुळे आणि शौर्यामुळे त्याला विजापूरच्या राज्यपाल म्हणून नियुक्त करण्यात आले. किल्ला आणि अकिरला आणि फारुख महाल त्याने पर्शियन, तुर्की आणि रोममधील कुशल वास्तुविशारद आणि कारागिरांसह बांधले होते. युसुफने स्वतःला सुलतानाच्या राजवटीपासून स्वतंत्र घोषित केले आणि अशा प्रकारे चौदाशे एकोणनव्वदमध्ये आदिलशाही राजवंश किंवा बहामनी राज्याची स्थापना केली गेली. चौदाशे ब्याऐंशीमध्ये बहामनी साम्राज्य पाच राज्यांमध्ये विभागले विभागले गेले आणि विजापूर सल्तनत त्यापैकी एक होती. युसुफ आदिलशहाचा मुलगा इब्राहिम आदिलशहा त्याची पत्नी तिच्याकडून पंधराशे दहामध्ये मृत्युमुखी पडलेल्या त्याच्या वडिलांच्या जागी गादीवर आला. वडिलांच्या मृत्यूच्या समयी तो अल्पकालीन अल्पवयीन असल्याने सिंहासन बळकावण्याचा प्रयत्न झाला, जो त्याच्या शूर आईने वेळेवर हस्तक्षेप करून पुरुषांच्या पोशाखात आपल्या मुलासाठी लढत हो लढत होती. त्यानंतर तो विजापूरच्या सल्तनतचा शासक बनला. किल्ल्यात आणखी भर घालण्यात आणि किल्ल्यात जामा मस्जिद ब बांधण्यात त्याने महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. या मंदिरामध्ये आपणाला जेवणाची अशी सोय दिसत आहे. इब्राहिम आदिलशहाचा उत्तराधिकारी अली आदिलशहा पहिला याने दख्खनच्या इतर शाही राज्यांशी युती केली. अलीने किल्ला आणि शहराच्या उपनगरात गगनमहल, अली रोजा, चांद बावडी, जामा मस्जिद आणि अशा अनेक प्रकारे नवीन वास्तू बांधल्या.
गोल घुमट वास्तू पाहण्यासाठी आता आपण जात आहोत.
या ठिकाणी आपणाला ह्या अशा वास्तू इथं पाहायला भेटत आहेत. या ठिकाणी तीन तोफ आपण पाहू शकतोय. गोलघुमटच्या वास्तूच्या अगोदर ही एक अशी खूपच सुंदर वास्तू इथं आहे, संग्रहालय आहे हे. हम्म. शिलालेख पाहायला भेटत आहेत इथं. ह्याच्यावर सुद्धा आहे ही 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 एक मोठी तोफ. चार तोफ इथं आपणाला अशा पाहायला भेटतात. थांबत आहेत. गोलघुमट या ठिकाणी म्युझियम आहे, त्याला तिकीट आल वेगळी आहे आणि या गोलघुमट पाहण्यासाठी तिकीट वेगळी आहे. दोन तिकीट इथं काढून आता पण येतो. गोलघुमट गोलघुमट वास्तू पाठीमागे एक वास्तू आहे मोठी आणि तिकडे काढून ना इथे वाचू नको काय लिहिलंय. आपण आता गोलघुमटच्या वरील बाजूस जाणार आहे. अरे इथं बंद आहे, या तो बंद आहे, या असे रस्ता आहे.
पहिला मजला.
एक माझा झाला तशी इथं नाही येणार आवाज.
हो बघितलं, ऐकलं का?
पहिला माझा झाला तशी.
दुसरा मजला.
अरे तर तिसरा मजला चालू झाला.
हा तिसरा तिसरा मजला आला.
तीन मजली.
ती एक मस्जिद बघ बाळ, तिथे केवढी मोठी आहे. आपण त्या तिथे गेलतो बघ, त्या बुरुजावर, बरोबर का? तो तो चल.
वर पाहू शकतो, वर पाहू शकतो किती उंच आहे.
जय गोल गोल घुमट विजापूर.
जी किल्ल्याची आपण तटबंदी पाहिली तर तिकडं पाहायला भेटते लांबपर्यंत अशी पूर्ण या विजापूर शहराला असलेली तटबंदी आहे. आपण बाहेर जाऊन त्या तिथं शंभर टक्के तोफ असणार ती पाहू आपण. तसेच अशीच या बाजूला ही वास्तू इकडं सर्व भरपूर येते अशा विजापूर शहरामध्ये दिसत आहेत.
पाठीमागच्या बाजूला पाहू शकतो पूर्ण तटबंदी आहे, पण आता वेळ खूप झालेला आहे. पुढच्या वेळेस नक्कीच आपण सगळं करू.
हे जे बुरुज दिसत आहेत या बुरुजांवर नक्कीच तोफा असणार एक दोन तरी, ते आपण आता पुढील वेळेस नक्की पाहू. ही अशी पूर्ण गोल तटबंदी लांबपर्यंत पाहायला भेटते. या बाजूला ही असं इथं बाजूला अशा या वास्तू आहेत. पूर्णतः गोल घुमट. मुलुक मैदान तोफ आपण पाहण्यासाठी आपण जातोय आता. इथं पहा वरच्या बाजूला तोफ आहे, आपण ती पाहून येऊ आता. मुलुक मैदान तोफ पाहण्यासाठी या अशा रस्त्याने आपणाला आता जायचं आहे. किल्ल्याची ही तटबंदी आहे, अवाढव्य विस्तार आहे किल्ल्याचा. दोन दिवस तरी पाहाव्याच लागतील एवढा मोठा किल्ला आहे. इथं मराठी शाळा आहे, सरकारी मराठी शाळा लिहिलेलं आहे त्या ठिकाणी आहे. चला आता मुलुक मैदान तोफेची माहिती दिली आहे आणि वरच्या बाजूस तोफ आहे, ती आपण आता पाहून येऊ. चंद्र सूर्य कोरले, एक शिलालेख आहे इथं, असा बुरुज हा आणि ह्या बुरुजाच्या इथं तोफ आहे, शिलालेख इथं आहे. आता इथं वर पाहिलं तर एक शिलालेख आणि सूर्यचंद्र पाहायला भेटत आहे तिथं असे. चला वरून येऊ आता तोफ पाहून.
ही आहे मुलुख मैदान तोफ, सर्वात मोठी तोफ आहे ही. हत्ती कोरला या बाजूला. हो हो,
साईडला आपण जी तोफ बघितलेली ती तर या तोफेच्या पुढे काहीच नाही. हे पाहू शकतो, अतिशय प्रचंड मोठी अशी तोफ आहे, खूपच सुंदर.
मुलुख मैदान तोफ. चला आपण वरून पाहू ही. हा प्रचंड आकाराचा बुरुज आहे. हे बुरुज आणि तोफ पाहिली आणि आता समोरचा जो बुरुज आहे तो पाहिला जाऊ. हा एक बुरुज इथं आहे.
अलीला स्वतःचा मुलगा नसल्याने त्याचा पुतण्या इब्राहिम दुसरा याला राजा म्हणून राज्याभिषेक करण्यात आला. परंतु जेव्हा त्याला राज्याभिषेक करण्यात आला तेव्हा तो अल्पवयीन होता आणि त्याची आई चांद बीबीने त्याचे प्रभावीपणे संरक्षण केले. विजापूरचा प्रतिनिधी म्हणून काम केले. बहामनी राजवंशाचा पाचवा राजा इब्राहिम हा एक सहिष्णु आणि बुद्धिमान होता, ज्याने त्याच्या राज्यात हिंदू आणि मुस्लिम तसेच शिया आणि सुन्नी मुस्लिमांमध्ये चांगले संबंध निर्माण केले आणि त्याच्या राज्यातील लोकांमध्ये सुसंवाद निर्माण केला. म्हणूनच इतिहासाने त्याला जगद्गुरू बादशाह असे नाव दिले आहे. त्याने सेहेचाळीस वर्षे राज्य केले. त्याने आपल्या राजवाड्याच्या परिसरात हिंदू मंदिरे देखील बांधली आणि सरस्वती आणि ज्ञानाची हिंदू देवता गणपती समर्पित केले.
इथे एक आपणाला असा शिलालेख पाहायला भेटतो. वरती जाऊ आपण आता.
ची रचना केली. तो संगीत आणि विद्येचा एक महान संरक्षक देखील होता. त्याने जगप्रसिद्ध गोल गुंबज, जगातील सर्वात मोठा घुमट, गोल घुमट बोलतो, तो बांधला. त्याच्या कारकिर्दीत किल्ल्याच्या परिसरात ऐतिहासिक मलिक मैदान तोफ उभारण्यात आली. ही तोफ चार पॉईंट पाच मीटर लांबीची आणि एक प्रचंड शस्त्रागार आहे.
हा उकळी बुरुज पॉईंट आहे, पाहू शकतो आपण. इथे आपणाला दोन तोफाच्या हे पाहायला भेटतात.
जो गोल घुमट आहे, तुकडी तोफ आहे हा बुरुज. या बुरुजावर आपणाला एकूण ही एक तोफ आणि ती एक तोफ अशा दोन तोफा या ठिकाणी पाहायला भेटतात. ही सुद्धा खूप मोठी तोफ आहे. एकूण आपणाला आत्तापर्यंत गोल घुमटमध्ये सात, या ठिकाणी दोन मुलुक मैदान तोफ आणि आपण अगोदरच्या एका बुरुजावर पाहिले त्या ठिकाणी दोन तोफा, एवढ्या तोफा या विजापूरच्या किल्ल्यावर पाहायला भेटल्या.
पूर्ण आता किल्ला आपण पाहिलेला आहे. याच ठिकाणी आपला आपली ही सफर संपत आहे.